नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, या ठिकाणी आवक सात क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे तीस, सरसंद्र तेवीसशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर अठ्ठावीसशे, सरसंद्र तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर छत्तीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, या ठिकाणी आवक तीस क्विंटल, कमीत कमी अठराशे वीस, सरसंद्र दोन हजार पाचशे पस्तीस, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी चार हजार सातशे पन्नास, सरसंद्र चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी चार हजार पाचशे एक, सरसंद्र चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर या ठिकाणी आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे, सरसंद्र सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, या ठिकाणी आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे, सरसंद्र सहा हजार आठशे बासष्ट, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक तीनशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे दहा, सरसंद्र सात हजार एकशे त्रेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे नव्वद, सरसंद्र सहा हजार नऊशे सत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी चार हजार एक, सरसंद्र चार हजार एक, जास्तीत जास्त चार हजार एक रुपये क्विंटल.
शेतमाल भुईमुग शेंग सुक्की आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार सरसंद्र आहे चार हजार जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक दोन क्विंटलची कमीत कमी आठ हजार सरसंद्र आहे आठ हजार जास्तीत जास्त आठ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन या ठिकाणी आवक अडतीसशे नव्वद क्विंटल जाते पिवळा कमीत कमी दर चार तीनशे त्रेपन्न सरसंद्र आहे चार हजार सातशे बेचाळीस जास्तीत जास्त दर पाच हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पांढरा आवक आठशे अठरा क्विंटल कमीत कमी चार हजार सातशे सरसंद्र आहे चार हजार आठशे पन्नास जास्तीत जास्त पाच रुपये क्विंटल. शेतमाल तीळ जाते पांढरा आवक तीन क्विंटलची कमीत कमी आठ हजार शंभर सरसंद्र आहे आठ हजार पाचशे पन्नास जास्तीत जास्त नऊ हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.